इचलकरंजी शहर आणि परिसरात अंगारकी संकष्टी उत्साहात साजरी. वर्षातून एकच असणारी अंगारकी संकष्टी इचलकरंजी शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अगदी पहाटेपासूनच शहर आणि परिसरातील गणेश मंदिरामध्ये भाविकांनी श्री गणेशाच्या दर्शनासाठी रांग लावली होती.
अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने श्री गणेशाची मंदिरे विविध आकर्षक सजावटीच्या साहित्याने सजवण्यात आली होती. मंदिरामध्ये विविध स्वरूपामध्ये श्रींची पूजा बांधून मंदिरे भाविकांना दर्शनासाठी खुली करण्यात आली होती. बहुतांश मंदिरांमध्ये सकाळी दुपारी उपवासाचे पदार्थ प्रसाद म्हणून वाटले जात होते, तर रात्री चंद्रोदयानंतर महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. श्री गणेशाला प्रिय असणारी फुले दुर्वा वाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती, तर नारळ, पेढे आणि प्रसादाचं अन्य साहित्य देखील केले जात होते. शहरातील बहुतांश मंडळींनी अंगारकी संकष्टीनिमित्त गणपतीपुळ्याकडे धाव घेतली होती. तर राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं देखील भाविकांच्या सोयीसाठी इचलकरंजी बसस्थानकावरून जादा गाड्यांची व्यवस्था केली होती. त्याला चांगला प्रतिसाद मिळाले असल्याचं आगार व्यवस्थापनाकडून सांगण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष पसमे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.